अष्टमी ही देवीची जन्मतिथी म्हणून दर महिन्यात तिचे स्मरण व्हावे आणि तिचे पूजन करून आपण कृपा आशीर्वाद घ्यावा यासाठी दुर्गाष्टमी साजरी केली जाते या तिथीला थी देवीच्या उपासनेबरोबर उपचार म्हणून देवीचे कुंकुमार्चन करता येते ते कसे करायचे याची सविस्तर माहिती घेऊ देवीचा नामजप करत एक एक चिमुटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे कुंकुवामध्ये देवीचे तत्त्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे कुंकुमार्चन पूजेद्वारे देवीकृपा शीघ्र प्राप्त होते कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा अमावस्या गुरुपुष्पामृत योग लक्ष्मीपूजन मंगळवार शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करावी तसेच घरात नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा कुंकुमार्चन विधी एका तांब्याच्या किंवा पितळेच्या चांदीच्या चांदी चा तांबणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी माता अन्नपूर्णा दुर्गादेवी महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिमात्मक वस्तू सुपारी यंत्र तांब्रपट सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावे त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे लाल फुले गुलाब वाहने शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामन सुशोभित करावे धूप धीप लावावा गायच्या तुपाचा दिवा लावावा शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावावा त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी नामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमुडवर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा अनामिका मंदिर बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे काहीजण केवळ वा देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काहीजण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे मंत्रजप नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते नंतर ती कुंकु ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकुम एका डब्बीत ठेवावे अक्षयलक्ष्मी प्राप्तितथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र अपटेस्टांना वाटणे हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता मूळ कार्यरत शक्तिल तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे शक्तिक तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकुवाने करतात कुंकुवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील तत्वाच्या लहरी अल्पकालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवीतत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकुवाच्या उपचाराला देवपूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हाय कुंकुवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकुवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद